बातमी, Gokhale Institute of Politics and इकॉनॉमिक्सचे कुलगुरू अजित रानडे यांना हायकोर्टानं मोठा दिलासा दिलाय. अजित रानडे 7 ऑक्टोबरपर्यंत कार्यरत राहू शकतायत असे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिले आहेत. जोपर्यंत रानडे कुलगुरू आहेत तोपर्यंत ज्येष्ठ प्राध्यापक शंकरदास संस्थेचे दैनंदिन कामकाज सुरळीतपणे चालवू शकतात असं देखील न्यायालयानं स्पष्ट केलंय. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी राहुल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. राहुल, खरं तर आपण पाहतोय अजित रानडेंना हायकोर्टाचा हा मोठा दिलासा म्हणायचा का?
तो याआधीच मिळालेला आहे. याआधीच जेव्हा पहिली सुनावणी बॉम्बे हायकोर्टामध्ये झाली तेव्हाच तो दिलासा होता, त्यांची कुलगुरू पदावरची नियुक्ती कायम ठेवली. परंतु ते होत असताना आता संस्थांतर्गत जे कामकाज आहे ते ह्या रानडे इन्स्टिट्यूटचे जे सिनियर मोस्ट प्राध्यापक आहेत शंकरदास हे ते बघणार आहे. म्हणजे दोन पातळीवरती न्यायालयानं ही व्यवस्था करून दिलेली आहे असं दिसतंय. युजीसीच्या नियमाप्रमाणे अजित रानडे हे या पदासाठी योग्य नाहीयेत, पात्र नाहीयेत असा जो चौकशी समितीचा अहवाल होता आणि त्यांना नंतर त्या पदावरून निष्कासित करण्यात आलं, तर तो अंतिम न्यायालयाचा निवाडा येईपर्यंत तो आदेश हस्तगित ठेवण्यात आलेला आहे. त्याची सुनावणी आताच दुसऱ्या वेळेला झालेली आहे, आता तिसऱ्यांदा 7 ऑक्टोबरला होईल. परंतु संस्थांतर्गत कामकाज मात्र सिनियर मोस्ट प्राध्यापक बघणार असल्यामुळं या अजित रानडे यांच्या पद जाण्याचे जे भविष्यातले परिणाम आहेत ते कायद्याच्या चौकटीत कुठेही अडचणीत येऊ नये असाही बहुधा न्यायालयाने विचार केला असावा आणि म्हणून सिनियर मोस्ट प्राध्यापकाकडे दैनंदिन कामकाज करण्याची जबाबदारी सोपवलेली आहे.
निश्चितच, त्यामुळे आता तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे 7 ऑक्टोबरला सुनावणी होते, यावेळेस काय होतंय ते बघावं लागेल. खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.